खरं तर आम्ही मंत्री महोदय आल्यानंतर एक त्यांच्याकडून वटून घेतलं की मुख्यमंत्री महोदय कर्जमुक्तीचं टायमिंग देत आहे का? जर मुख्यमंत्री महोदय कर्जमुक्तीचं टायमिंग देत असेल तरच आम्ही चर्चेला यायला तयार आहोत. तिकडून आम्हाला निरोप आला का मुख्यमंत्री महोदय चर्चेमध्ये टायमिंग द्यासाठी तयार झाले, त्याच्यामुळं आता आम्ही त्या चर्चेला जाणार आहोत. इतरही मुद्द्याची चर्चा होणार आहे आणि मग 4 ते 5 तास आम्ही थोडे आंदोलनापासून दूर जाऊ. जर सकारात्मक निर्णय झाला नाही तर 31 तारखेला आमचा रेल रोको कायम आहे, आम्ही रेल्वे रोखणार.
किती वाजता तुमची बैठक होणार आहे आणि तुमच्या शिष्टमंडळामध्ये कोण कोण नेते असणार आहे?
संध्याकाळी 6 ते 7 वाजता राहील. जे काही महत्वाचे लोक आहेत ते त्या ह्याच्यात राहणार.
तुम्ही तिकडनं येईपर्यंत तुमचं आंदोलन तसं सुरू राहील?
इथे सुरू राहील या ठिकाणी.